सांगलीत कामगारांच्या कल्याणकारी योजनांची माहिती व कामगारांचे हक्क तळागाळापर्यंत पोहोचावेत असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कामगार सेल महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रमेश दिनकर यांनी केले. सांगलीमध्ये पार पडलेल्या राष्ट्रवादी कामगार आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कामगार सेलची आढावा बैठक शहर राष्ट्रवादी कार्यालयात पार पडली. कामगार सेल महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रमेश दिनकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि कामगार जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी प्रदेश सरचिटणीस रमेश दिनकर यांनी राष्ट्रवादीमार्फत राबवल्या जाणाऱ्या कार्यक्रमांची माहिती घेत सांगली जिल्हा राष्ट्रवादी कामगार सेलच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. तसेच कामगारांच्या बाबतीत राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी विभा कामगार विभागाच्या माध्यमातून सरकारच्या अनेक योजना पोहोचवण्याचं काम करण्यात येत आहे. कामगारांच्या आर्थिक उन्नतीसाठी देखील विशेष प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे विविध शासकीय योजनांचे लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी कामगारकडून अधिक प्रयत्न करावेत असे आवाहन केले. या बैठकीदरम्यान जिल्ह्यातील विविध कामगारांचे प्रश्न शासन दरबारी सोडवण्याच्या दृष्टीने का राष्ट्रवादी कामगार जिल्हाध्यक्ष मुजफ्फर भैया सनदी यांची सांगली जिल्हा नियोजन समिती विशेष निमंत्रित सदस्यपदी निवड करण्यासाठी कामगार प्रदेश सरचिटणीस रमेश दिनकर यांना निवेदन सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी कामगार प्रदेश उपाध्यक्ष अल्लाबक्ष गडकरी, लालू कांबळे, मनोहर माळी, अनिल भोसले, सचिन शेवते, आशा चव्हाण, प्रियांका साळुंके, सोहेल इनामदार, आकाश माने, युवराज नायकवडे, तोहिर फकीर आदी उपस्थित होते.